श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण पॅन्ट पीसपासून खूप सुंदर असे वॉल हँगिंग बनवणार आहोत. भिंतीवर अडकवण्यासाठी खूप सुंदर असे सामान ठेवण्यासाठी वॉल हँगिंग बनवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण हे कापड त्याला साईडने गोट मारण्यासाठी याच्या पट्ट्या कट करून घेत आहोत. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे हे. याचा वापर आपण आता जे आपण वॉल हँगिंग बनवणार आहोत त्यासाठी त्याच्या पट्ट्या आपण लावूया. हे पहा, तीन इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आपण गोट जसा बसवतो त्या पद्धतीने ह्या पट्ट्या बसवायच्या आहेत. हा मी पीस घेतलेला आहे, पॅन्ट पीस आहे हा. आपण आता याला हे पहा असा फोल्ड करून घ्यायचा आहे. पाच पाच इंचावरती आपण त्याला वरती फोल्ड करून घ्यायचा व दोन्ही साईडने याला टीप मारून घ्यायची आहे. मी आज तुम्हाला घरच्या घरी वॉल हँगिंग बनवून दाखवत आहे. आपण असे वॉल हँगिंग विकत घ्यायला गेलो तर ते आपल्याला दोनशे ते अडीचशे रुपयाला बसतात. मेशोवरती वगैरे खूप महाग आहेत. आपण विकत न आणता घरच्या घरी असे वॉल हँगिंग बनवू शकतो. हे पहा, हे आपण असे ठराविक अंतर धरून दुमडून घ्यायचं व साईडने टीप मारायची. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे यामध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला कळतील. मी याआधीसुद्धा चार कप्प्याचं, दोन कप्प्याचं असं वॉल हँगिंग तयार करून दाखवलेलं आहे. ते असं उभं आहे. हे डबल कप्पे आज आपण करणार आहोत, ते सिंगल कप्प्याचं आहे, तेही खूप छान तयार केलेलं आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, हे अशा टिपा मारून आपण घ्यायच्या आहेत दोन्ही साईडने याच्या. आपण याच्या दोन्ही साईडने अशा हो का, हे पहा, हे असे कप्पे आपले तयार झालेले आहेत. आपण आता याला मधोमध टीप मारून घ्यायची. खूप मोठे मोठे खालचे कप्पे तयार झालेले आहेत, वरचा कप्पा छोटा आहे. यामध्ये आपलं बरंचसं सामान बसतं. आपण हे मेकअपच्या आरशाच्या शेजारीसुद्धा लावू शकतो, म्हणजे आपले कंगवे वगैरे त्यामध्ये बसतात, मेकअपचं सर्व सामान त्यामध्ये बसतं. मुलांसाठी केलं तर मुलांचे सुद्धा बरेच वस्तू यामध्ये बसतात, पेन वगैरे. हे पहा, या पद्धतीने आपण हे कप्पे तयार केलेले आहेत. आपले कप्पे झालेले आहेत मापामध्ये. आपण आता याला साईडने गोट बसून घ्यायचं आहे. जे मगाशी मी लाल कापड कट करून घेतलेलं आहे त्या कापडाचे आपण याला गोट तयार करून घेऊया. हे सहा कप्पे आपण तयार केलेले आहेत. चला तर आपण हे कापड फोल्ड करून याला गोट बसवून घेऊया. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा.
हे पहा, हे आपण असं दुमडून घ्यायचं आहे. आपण ब्लाऊजला जसा गोट मारतो सेम तसंच आपल्याला इथे करायचं आहे. दुहेरी कापड घेऊन आता ते आपण खालच्या साईडला पलटी मारायचं व त्यावरती दाब टीप देऊन घ्यायची, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. ह्या कापडा लाल कापडाचे सुद्धा धागे निघणार नाहीत व पॅन्ट पीसचे सुद्धा धागे निघणार नाहीत. आपण पॅन्ट पीसचे जे धागे निघणार आहे, साईडची आपली जी शिलाई आहे ती आपल्याला यामध्ये व्यवस्थित अशी दुमडून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा ताटावरचे रुमाल वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या कापडापासून तयार करून दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलला भेट द्या व ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आवडले तर व्हिडिओला न नक्कीच लाईक करा. या पद्धतीने आपण हे आता असे कट करून घेतलेले आहे. आपण चारही साईडनी हे या पॅन्ट पीसला गोट बसवून घ्यायचा आहे. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. मी मण्यांचे सुद्धा तोरण करून दाखवलेले आहे. लोकर व मणी एकत्र करून तोरण बनवलेले आहेत. साडीच्या लेसपासून तोरण बनवलेलं आहे. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण असे कप्पे तयार केलेले आहेत. चारी बाजूने याला टिपा मारलेल्या आहेत. आपण आता ही एक पट्टी परत फोल्ड करून घेतलेली आहे व ती आपण जी मधोमध टीप मारलेली आहे त्या टिपेवरतीच आपण ते शिवून घ्यायचं आहे. हे असं आपण शिवून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही याला डबल टीप देऊ शकता. हे असं आपलं वॉल हँगिंग तयार झालेलं आहे. आपण आता याला अडकवण्यासाठी हुक तयार करूया. हे पहा, हे कापड असं मी दुमडून घेतलेलं आहे व ते आपण त्याच्या दोन्ही कोपऱ्यांवरती शिवून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण या साईडला सुद्धा तसंच तयार करून घेऊया नाडी व ते शिवून घेऊया. खूप पटकन होते हे वॉल हँगिंग, कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये. मी येथे पॅन्ट पीस माझ्याकडे जो शिल्लक होता तो वापरलेला आहे. आपल्याकडे जे असे पातळ पॅन्ट पीस असतात ते आपण दुहेरी करून सुद्धा वापरू शकतो किंवा मग ब्लाऊज पीस जे असतात ते ब्लाऊज पीससुद्धा इथे वापरू शकतो. तर मैत्रिणींनो, हे आज आपले वॉल हँगिंग तयार झालेले आहे. त्यामध्ये मी तुम्हाला थोडे साहित्य ठेवून दाखवते. आजचे हे वॉल हँगिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व कमेंट करून सांगा. हे पहा, या पद्धतीने आपण येथे बरेच साहित्य यामध्ये ठेवलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, मेकअपचं साहित्य ठेवू शकता किंवा मुलांसाठी हे पहा, या पद्धतीने हे असं सर्व साहित्य ठेवून दाखवलेलं आहे मी. नक्की वॉल हँगिंग तयार करून पहा, शिवून बघा. कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये होणारे वॉल हँगिंग. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.